Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. आंबेगाव तालुक्यात बुधवार दिनांक सत्तावीस रोजी श्री गणेश चतुर्थीनिमित्त मोठ्या धामधुमीत आणि उत्साहपूर्ण वातावरणात गणेश भक्तांनी पारंपरिक वाद्याच्या व डीजेच्या तालात तसेच भजनी मंडळाच्या साथीने लाडक्या गणेशाची मिरवणूक काढून गणेशाची स्थापना विधिवत केली. कळंब तालुका आंबेगाव येथील प्रसिद्ध मूर्तिकार बाळासाहेब श्री शेटे बेदी आर्ट यांच्या गणेश कारखान्यातून मूर्ती घेऊन वाजत गाजत पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढून घरगुती गणपतींची स्थापना विधिवत करण्यात आली. सायंकाळी वाडी वस्तीवरील व पंचक्रोशीतील विविध मंडळांनी पारंपरिक वाद्याच्या तालावर व डीजेच्या आवाजात गणेशाची स्थापना केली. कळंब गावातील कमलजादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, श्री भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ, जयशंभो नारायण गणेश मंडळ एकलहरे यांच्यासह कळंब, एकलहरे, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, चास, माळुंगे, लौकी, चांडोली बुद्रुक, चांडोली खुर्द आदी गावांमध्ये घरगुती आणि गणेश मंडळांनी लाडक्या गणेशाची मूर्तीची विधिवत स्थापना केली. गणेशाच्या मिरवणुकीमध्ये घरातील लहान मुले, मुली, ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण घरगुती व स्थानिक मंडळाच्या गणपती मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दिसून आले. कळंब चौकामध्ये भक्तिशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून कमलजादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मिरवणूक काढली. हे पाहण्यासाठी मोठी गर्दी भाविकांनी केली होती.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. हा मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.